नमस्कार मैत्रिणींनो, मी निर्मला तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे गुरुवार आणि महालक्ष्मीचे व्रत आहेत, तर घट वगैरे मांडलेला आहे मी. आणि त्याचबरोबर स्वामींची आज स्वामींची सुद्धा आपण इथं आंघोळ वगैरे घातलेली आहे. आणि हे बघा देवपूजा वगैरे झालेली आहे. इकडं आपण छान लक्ष्मी मातेचा घट पण मांडलाय. आणि आज मी छोटा ब्लॉग तयार करणार आहे. आम्ही जाणार आहे आज अडबंगनाथांना, आज गुरुवार आहे त्याच्यामुळं. आणि मी तिथं गेल्यानंतर तुम्हाला संपूर्ण दाखवल तिथं गोरक्षनाथांची चीज, अडबंगनाथांचं तिथं तुम्हाला दाखवल. तिथं गेल्यानंतरचं मी सर्व काही शूट करेन, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू आणि शेवटपर्यंत बघा.
कोपरगाव पंचवीस इकडून पाय राऊंडा बारा आहे.
तर हा मंदिरामध्ये ज्यावेळेस आम्ही आतमध्ये गेलो तर हा एकदम सुरुवातीला गेटमध्ये घुसलो की मग असा परिसर आहे अडबंगीनाथांचा.
चला ते माझ्याकडे पिशवी. चला आता तुम्हाला जेवायचं आहे.
आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर, इतकं छान होतं तिथं. आम्ही पण पहिल्यांदाच गेलो होतो आणि इतकं सुंदर वातावरण होतं ना तिथलं, खूप म्हणजे खूप सुंदर. तुम्ही सुद्धा नक्की जा. आणि बघा हे गोरक्षनाथांचं ओम श्री चैतन्य गोरक्षनाथ असं त्यांचं आपण त्यांना तिथं लिहिलेलं आहे आणि त्यांना असंच म्हणतात. आणि तिथं ते मंदिर त्यांचंच आहे गोरक्षनाथांचं. तर इथं बघा हे अशा पद्धतीने इथं जे महाराज आहेत ते तिथं ते कायम तिथंच राहतात. आणि होमसुद्धा पेटवलेलाच होता, आम्ही गेलो तेव्हा पण होम पेटलेलाच होता, अखंड पेटलेला असतो वाटतं.
हे महाराज जे आहेत, जे दिसत आहेत ते इथंच राहतात.
मधलं पण शूट करून आणा थोडंसं.
तर मंदिरामध्ये ना स्त्रियांना आतमध्ये जाऊन देत नाही, तर मी त्यांच्याकडे मोबाईल दिला होता आणि त्यांनी हे शूट केलं तेव्हाच मला हे बघायला भेटलं. कारण की आतमधून बाहेरून दिसतं आपल्याला सर्व जण जे नवनाथ महाराज आहेत ते सर्व दिसतात, पण आतमध्ये जाण्याची बाया जाती नाही, बाहेरूनच दर्शन घ्यावं लागतं, फक्त माणसंच मध्ये जात्या. तर मग त्यांनी शूट केलेलं. इथं झोळी ते सुद्धा आहे त्यांची नवनाथांची. आणि जे सगळ्यात मोठे दिसतात तेच आहे गोरक्षनाथ. आणि त्याच्यानंतर हे बघा तिकडनं मच्छिंद्रनाथ आहेत. तर असे नवनाथ महाराज आहेत तिथं. आणि खूप सुंदर असा परिसर आहे हा. इथं गोरक्षनाथांच्या पादुका आहेत ह्या. त्याच्यानंतर तिकडनं प्रसाद होता, प्रसादसुद्धा घेतला. तर अशा पद्धतीने खूप सुंदर असं मंदिर आहे, तुम्ही सुद्धा नक्की या. आम्ही ज्यावेळेस अडबंगीनाथांच्या मंदिरात यायचं ठरवलं आणि आम्ही निघालो, तर इथं आहे ना एक मी सांगते तुम्हाला आमच्यासोबत आम्हाला काय अनुभव आला म्हणून. तर इथं बघा, ही गोरक्षनाथांची चीच आहे, जिथं गोरक्षनाथ महाराजांनी ओम श्री चैतन्य गोरक्षनाथ महाराजांनी ओम श्री चैतन्य अडबंगीनाथांना अडबंगीनाथ महाराजांना दीक्षा दिलेली आहे. आणि ह्या हे जे गोरक्षनाथांचं चिंच आहे, याला चिंच म्हणत्या. आणि या इथं भुयार आहे, या भुयारामध्ये ना त्यांनी तप केलेलं आहे, जे चैतन्य ओम श्री चैतन्य अडबंगीनाथ महाराजांनी इथं तप केलेलं आहे. आणि खूप मोठी, खूप ज ज्यावेळेस त्यांच्या काळामधली ही चिंच आहे, तुम्ही पाहू शकता खूप मोठी चिंच आहे. आणि हे हे जे मंदिर दिसत आहे हेच आहे ओम श्री चैतन्य अडबंगीनाथ महाराजांचं मंदिर आहे, जे तुम्हाला इथून इथंही आतमध्ये बाया जात नव्हत्या, त्यामुळे मी आतमधलं काही शूट करता आलं नाही.
पाणी घ्यायचं. एवं गुणविशेष विशिष्टांश पिंदो म्हणायचं मम आत्मनः प्रतिस्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त वेदोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम सकल कुटुंबानां क्षेम स्थैर्य आयुरारोग्य सुखसंपदा लाभार्थम सर्व संकट निरसनार्थम
तर इथे एक आजी पण बसलेल्या होत्या, त्या आजींची तर ओळख पण नव्हती, तरी पण त्या म्हणत्या आली का, खूप उशीर लावला म्हणे यायला. तर असं वाटलं जसं काय आपलं कोणी वाटच बघत होतं तिथं. आणि आम्ही गेलो तेव्हा तिथं सत्यनारायणाची सुद्धा पूजा चालू होती. आणि हे बघा इतकं सुंदर परिसर आहे ना इथला, अगदी असं मन एकदम प्रसन्न होऊन जातं. आणि तुम्ही ही चिंच बघा, जी ओम शिव गोरक्ष असं नाव आहे बघा त्याच्यावर. ही चिंच खूप मोठी आहे इतकी आणि इतकी सुंदर दिसती ना ही चिंच, तुम्ही बघू शकता. आणि बघा हे जे आपण त्या साईडनी जे भुयार दिसत होतं हे तेच आहे. आणि इथं बसून ओम श्री चैतन्य अडबंगीनाथ महाराजांनी तिथं तप केलेलं आहे आणि इथंच त्यांना दीक्षा पण भेटलेली आहे. आणि हेच त्यांचं मूळ ठिकाण आहे, जिथं त्यांचा जन्मस्थान पण हेच आहे इथलं, जे ओम श्री चैतन्य अडबंगीनाथ महाराज इथं माणिक नाव होतं वाटतं त्यांचं. आणि ते माणिक ते एक शेतकरी होते आणि त्यांना इथं त्यांची दीक्षा भेटलेली आहे. आणि दर्शन घेतलं. आम्ही ज्यावेळेस रस्त्याने यायला निघालो तर आम्हाला एक नागाने सुद्धा दर्शन दिलं आणि आम्हाला खरंच भीती नाही वाटली, आम्हाला आनंद झाला की आम्हाला दर्शन दिलं म्हणून. तर बघा रस्त्याने आडवा नाग गेला आणि त्याने असा फणा वर केला आणि परत गेला असं. आणि तीन जे कुत्रे आहेत ते सुद्धा एक सोबत तीन कुत्रे रस्त्याने येताना आम्हाला दिसले. आणि असा अनुभव आम्हाला आला. तुम्ही सुद्धा नक्की या, इथला परिसर बघा. आम्ही थोडासा जेवणाचा डब्बा पण आणला होता त्यांच्यासाठी.